अकोल्याच्या जुने शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक दुचाकी चोरीला गेली होती. बावन्न वर्षीय संजय ज्ञानदेव टेकाडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन जुने शहर अकोला येथे गुन्हा नोंद केला होता. दरम्यान या गुन्ह्याच्या तपासात हिंगणा म्हैसपूर येथील छत्तीस वर्षीय योगेश रामेश्वर पेसोडे याला अटक केली. त्याच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेली एक हिरो होंडा स्प्लेंडर कंपनीची मोटरसायकल आणि बुलढाण्याच्या नांदुरा पोलीस ठाण्यातील चोरी गेलेली मोटरसायकल अशा दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. या प्रकरणाचा उलगडा जुने शहरचे ठाणेदार नितीन लेवरकर आणि पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने ही कारवाई केली आहे.
संजय टेकाडे यांनी पोलीस स्टेशन जुने शहर या ठिकाणी तक्रार दिली की त्यांची मोटरसायकल जवळपास एक महिन्यापूर्वी चोरी गेलेली आहे. त्या चोरीच्या तपा तपासामध्ये गाडीचा आणि चोराचा पाठलाग आणि शोध घेत असताना परवा रात्रीला आम्हाला एक संशयित वाहन एक संशयित आरोपीसह मिळाले. त्यावरून दोन्ही ताब्यात घेतले. संबंधित आरोपी योगेश पेसाडे याच्याकडून हे वाहन ताब्यात घेतल्यानंतर त्याने कबुली दिली की सदरचे वाहन त्याने चोरी केलेले आहे. ताबडतोब त्यांचा अटक करण्यात आले. तसेच त्यांचा पोलीस कस्टडी रिमांड घेण्यात आला. पोलीस कस्टडी रिमांड दरम्यान सदर आरोपी योगेश पेसाडे यांनी आणखी एक वाहन नांदुरा जिल्हा बुलढाणा या ठिकाणाहून सुद्धा चोरी केल्याचे कबूल केले असून ते सुद्धा वाहन पोलीस तपासादरम्यान जप्त करण्यात आलेले आहे. संबंधित आरोपी व त्याच्या साथीदारांनी आणखी दुचाकी वाहन चोरल्याची शंका आहे. त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. आमची टीम सध्या त्याच तपासात असून आणखी वाहने मिळण्याची शक्यता आहे. धन्यवाद.